नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये दुसऱ्या दिवशी आशू आता पुन्हा इंटरव्ह्यूसाठी निघालेला असतो. रस्त्याने जात असताना पाठीमागून पाना गँग तिथे येते आणि आशूला पकडतच म्हणते की अरे जीजू थांब, आम्हाला तुझ्याबरोबर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तुला सरप्राईज द्यायचं आहे. आशू म्हणतो की हे बघा, शिवा तुमच्यावरती ओरडली आणि रागवली. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की जीजू त्याची तुम्ही काळजी करू नका, शिवा जरी आमच्यावर रागवली ना संध्याकाळपर्यंत ती आमच्याशी एकदमच व्यवस्थित बोलायला लागेल, तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका. इकडे आता आशू म्हणतो की हे बघा मला खूप घाई आहे बरं का, मला जायचंय. तेव्हा आता बॅटरी म्हणतो की घाई जर असेल तर आपण चालत चालत बोलूया आणि चला रे असे म्हणत सगळेजण आता आशूसोबत चालत जाऊ लागतात. त्यानंतर आता बोलत बोलत जात असताना स्टेपनी म्हणतो की जीजू आता हा फेब्रुवारी महिना चालू आहे. आशू म्हणतो बरोबर फेब्रुवारी चालू आहे. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की जीजू तुम्हाला कळत कसं नाही, अहो हा फेस्टिवलचा महिना आहे. तर आशू म्हणतो हो माहिती माहिती, त्या कॉलेजमधील मुलांचा तो सण असतो तो. त्यानंतर आता बॅटरी म्हणतो की जीजू तुम्हाला समजतंय का या महिन्यात व्हॅलेंटाईन डे येतोय, व्हॅलेंटाईन डे. त्यानंतर आता बॅटरी म्हणतो की हे बघा जीजू, शिवा आणि तुमच्या भेटीला एक वर्ष होतं, एक वर्ष. ते ऐकताच आता आशू हा डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की अरे हो खरंचच की. डोक्याला हात लावत आता आशू म्हणतो की अरे बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली. तेव्हा आता पाना गँग म्हणते की तुमच्या डोक्यात काहीतरी प्लान आहे का? तर विचार करत आशू म्हणतो नाही रे, अजून काहीच प्लान केलेला नाहीये. तेव्हा आता पाना गँग म्हणते की अजून प्लान केलेला जरी नसला ना, हेच तुमच्यासाठी चांगलं सरप्राईज असेल, तेव्हा तुम्ही प्लान करा. तर आता आशू हा विचार करू लागतो. आशू विचार करतो की आता तर आ शिवाला सरप्राईज देण्यासाठी हीच चांगली संधी आहे आणि आता ही संधी सोडायची नाही. पाना गँग म्हणतात की जीजू अगदी बरोबर बोललात. इकडे आता देसाईंच्या घरी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. तेवढ्यात पटकन आता पळत पळत सुहास तिथे येतो आणि आशूच्या खुर्चीवरती नाश्ता करायला बसतो. ते बघून आता सीताई म्हणते की सुहास, ती जागा आशूची आहे, सुहास तू तिथे बसू नकोस. तेव्हा आता सुहास आणि कीर्ती हे सीताईकडे बघतात. तर आता भाऊ म्हणतात की सीताई अगं जाऊ दे ना. सुहास म्हणतो की मी खूप गडबडीत आहे आणि मी लगेच नाश्ता करून जाणार आहे. सीताई म्हणते की जरी किती धावपळीत आणि गडबडीत असलात ना तरी ती आशूची जागा आहे आणि मला जरी आशू या घरात नसला ना त्याच्या सगळ्या गोष्टी जशाच्या तशा ठेवायच्यात आणि एवढं तर आपण करूच शकतो ना, असे आता सीताई सुहासला बोलते. कीर्तीला आता मोठा झटका आलेला असतो. इकडे तिकडे बघत आता सुहास खुर्चीवरून उठतो आणि म्हणतो की सॉरी आणि मी इकडेच बसतो. पटकन आता सुहास कीर्ती शेजारी येऊन बसतो.
तर आता सीताई म्हणते की सुहास सॉरी, पण हे फक्त तुझ्यासाठी नाहीच तर सगळ्यांसाठी आहे. आणि त्यानंतर आता इकडे उर्मिला सुद्धा सीताईला म्हणते की हो सीताई, आम्ही सगळेजण लक्षात ठेवू, खुर्चीवरती आम्ही सुद्धा कुणीच बसणार नाही आणि कुणाला बसूही देणार नाही. उर्मिला आता पोह्याची डिश कीर्तीकडे देते. कीर्ती पटकन आता सुहासला पोहे वाढते. इकडे आता आशू पटकन त्या कंपनीमध्ये आलेला असतो आणि त्यानंतर आता आशू हा खुर्चीवर बसलेला असतो. तेवढ्यात ते मॅनेजर म्हणतात की तुम्ही तर खूप दमलेले दिसतात. आशू म्हणतो की नाही, फक्त ट्रेनमध्ये गर्दी होती. त्यानंतर आता ते मॅनेजर म्हणतात की आम्ही तुम्हाला फक्त यासाठी इथे बोलावलंय, त्याचं प्रमुख कारण म्हणजे आम्हाला तुमचा प्रामाणिकपणा फार आवडला आहे आणि दुसरी गोष्ट रामचंद्र देसाईंचे तुम्ही मुलगा असून सुद्धा त्याचा कुठेही तुम्ही बाऊ केला नाही, हे देखील आम्हाला आवडलं, असे मॅनेजर आता आशूला बोलतात. त्यानंतर आता मॅनेजर सांगू लागतात की हे बघा, नुकतंच आमच्या कंपनीचं स्टार्टअप आहे आणि त्यामुळे आमच्या कंपनीमध्ये खूप काम असतं आणि त्या कामाचा तुम्हाला एक्सपेन्सिव्ह तेवढं मिळेलच की नाही हे आम्ही सांगू शकत नाही, तरीसुद्धा तुम्ही जे काम करता त्याचे रेकॉर्ड्स आणि क्रेडिट्स तुम्हालाच मिळतील ही आम्ही तुम्हाला खात्री देतो, असे तो मॅनेजर आता आशूला बोलतो. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की पोटेन्शियल दाखवायची मला हीच संधी आहे आणि त्यासाठी पुन्हा आशू त्यांचे आभार मानतो. तर आता दुसरा मॅनेजर म्हणतो की त्यासाठी तुम्हाला अगोदर एक गोष्ट करावी लागेल आणि देसाई कंपनीमध्ये एक टेंडर आहे, ते टेंडर तुम्हाला पास करून द्यावं लागेल. तेव्हा आता आशू म्हणतो की सर, मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय, माझ्या वडिलांनी उभी केलेली कंपनी आणि माझा जॉब इंटरव्ह्यू या दोन्हीही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आशू म्हणतो की जरी मी कंपनीतून बाहेर पडलो असलो ना तरीसुद्धा माझ्या वडिलांचे संस्कार माझ्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत. Anyways thank you so much, nice to meet you, अशा शब्दात आता आशू त्यांना सांगून तेथून निघालेला असतो. आणि तेवढ्यात आता आशू जाऊ लागताच तो मॅनेजर म्हणतो की मिस्टर आशुतोष देसाई कधी जॉईन करणार कंपनी? ते ऐकताच आशू थांबतो आणि त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो की मी काही समजलो नाही सर. तेव्हा तो मॅनेजर म्हणतो की आम्हाला फक्त बघायचं होतं की तुम तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काय कसं करता ते. तेव्हा ते ऐकून आता आशूला आनंद झालेला असतो आणि लगेचच आशू आता खुर्चीवर बसतो. त्यानंतर आता मॅनेजर म्हणतात मग पुढची बोलणी करायची, तर आशू म्हणतो यस. इकडे आता लक्ष्मण हा भाऊंना लॅपटॉपवर प्रेझेंटेशन समजावून सांगत असतो. लक्ष्मण म्हणतो की मला वाटतं या प्रेझेंटेशनमुळे आपण आपल्या कंपनीमध्ये डील सुरू करू शकतो. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की ठीक आहे, आजच करून टाकूयात. तर तेवढ्यात दरवाजातून गुड मॉर्निंग करत कीर्ती ही सुहासला घेऊन तिथे येते आणि तेवढ्यात आता सुहासला बघून लक्ष्मण म्हणतो हा इथे काय करतोय?
कीर्ती म्हणते की हे बघा, मीच त्याला मदतीला घेऊन आली. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की हे बघ कीर्ती, त्याला त्याची कामं असतील. लक्ष्मण म्हणतो की कंपनीच्या कोणत्याही मीटिंगमध्ये किंवा मॅनेजमेंटमध्ये त्यांनी सहभागी व्हायचं नाही हे अगोदरच त्याला सांगितलं गेलंय. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की भाऊ काही गोष्टी समजून घ्या ना, अहो मला कंपनीतल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती नाहीये आणि सुहासला त्या माहिती आहे, तो मला यामध्ये मदत करील. याआधीही तो हेच काम करत होता, मला वाटलं तो आला की बरं पडेल म्हणून मी त्याला बोलावलं आणि त्यासाठी सुहासला पहिलं तुम्हालाच भेटवायला घेऊन आली अशी कीर्ती आता भाऊ आणि लक्ष्मणला सांगते. भाऊ म्हणतात की काल कीर्ती तू आलीस, आम्ही आम्ही तुला ऑफिसमध्ये येण्याची परवानगी दिली, पण सुहासला ती आम्ही अजिबात देणार नाही. कीर्ती पुन्हा आता भाऊला समजावू लागते. कीर्ती आता समजावू लागते की काल भाऊ मी तुमची माफी मागितली आणि तुम्हाला समजावलं देखील, आमच्याकडून चूक झाली ती आम्ही मान्य करतो, पण यापुढे चुकीची एकही संधी आम्ही तुम्हाला देऊ देणार नाही आणि कोणतीही तक्रारसुद्धा येऊ देणार नाही भाऊ, असे आता कीर्ती भाऊला समजावू लागते. कीर्ती म्हणते भाऊ तुम्ही समजावून घ्या, आता आपण एकमेकांना समजावून घेण्याची गरज आहे. तेव्हा आता सुहास म्हणतो की अरे कीर्ती जाऊ दे ना, काका आणि भाऊ म्हणतात की मी इथे नकोय तर मी नाही येत, जाऊ दे. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की हे बघ कीर्ती, तुला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर तू त्याची मदत घेऊ शकते, पण कंपनीच्या कुठल्याही डिसिजनमध्ये सुहासचा काहीच हात नसेल. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की लक्ष्मण हे दोघेही तुला रिपोर्ट करतील. लक्ष्मण म्हणतो की क्लिअर का, तर दोघेही माना हलवतात. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की लक्ष्मण चल आपल्याला मीटिंग आहे. लक्ष्मण आणि भाऊ बाहेर जाताच लगेचच खुश होऊन आता सुहास हा कीर्तीला कडकडून मिठी मारतो. सुहासला खूप आनंद झालेला असतो आणि कीर्तीला सुद्धा. पटकन आता पळत जाऊन सुहास हा खुर्चीवर बसतो आणि आता सीईओच्या खुर्चीवर बसताच सुहास हा इकडे तिकडे बघत हसू लागतो. सुहास म्हणतो की कीर्ती आता तर ही खुर्ची मी कधीच सोडणार नाही. हसतच आता कीर्ती म्हणते की आणि कंपनीसुद्धा बरं का सुहास. सुहास आता खुर्चीसमोरील टेबलवरचा लाईट त्याच्या चेहऱ्यावरती धरतो आणि म्हणतो की आता या कंपनीचा मालक म्हणजे मीच असणार आहे. आणि ते ऐकून आता कीर्ती हसू लागते. आणि इकडे आता आशू हा खुश होऊन त्याला जॉब मिळताच आता बाहेर येतो. पाना गँगला भेटताच आता पाना गँगसुद्धा खूप खुश झालेली असते. सगळेजण आता चहाच्या टपरीवर येतात. चहाच्या गाडीवरून सगळेजण आता चहा पिऊ लागतात. पाना गँग खुश होत म्हणते की अरे जिजू, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्हाला जॉब मिळणार म्हणून मिळणार. जो कोणी तुम्हाला जॉब देण्यासाठी नाकारेल ना तो माणूस वेडा असेल असे बॅटरी आता आशूला सांगतो. तेव्हा आता आशू देखील खुश झालेला असतो. स्टेपनी म्हणतो की पण जीजू शिवाला तुम्ही सांगितलंय का? आशू म्हणतो नाही. तर आता स्टेपनी म्हणतो की तिकडे त्या वाट बघत असतील. तर आता आशू म्हणतो की मी शिवासाठी आता एक रोमॅन्टिक सरप्राईज देणार आहे. तेव्हा आता पाना गँग पुन्हा खुश होते. पाना गँग म्हणते की शिवासाठी स्पेशल सरप्राईज, मग आमच्यासाठी काय, आमच्यासाठी सुद्धा पार्टी पाहिजे. पाना गँग म्हणते की सायनल सर पहिल्यांदा बरोबर बोलला आणि चहावर भागणार नाही बरं का जिजू, तुम्हाला तर काहीतरी पार्टी द्यावीच लागेल असे आता सगळेजण आशूला बोलतात.
आशू म्हणतो की अरे म्हणूनच मी शिवाला सांगितलं नाही, आता मोठी पार्टी करायची, एक आमच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी आणि दुसरी जॉब मिळाल्याची पार्टी. आणि त्यानंतर आता सगळेजण आशूकडे बघतात आणि म्हणतात की मग कसा प्लान करायचा तुम्हीच सांगा जिजू. पटकन आता आशू सगळ्यांना जवळ बोलावतो आणि प्रत्येकाच्या कानात आता आशूने त्यांचा प्लान सांगितलेला असतो. इकडे आता पटकन आता प्लाननुसार आशू आणि सगळी पाना गँग आता एका ठिकाणी आलेली असतात आणि आता पार्टीसाठी सरप्राईज देण्यासाठी आता आशू आणि पाना गँग तयारी करू लागते. इकडे आता शिवा तिच्या गॅरेजमध्ये असते. बराच वेळ झाल्यानंतरही अजून आशू येत नाही हे आता लक्षात येतात. शिवा तिचा मोबाईल काढते आणि आता आशूला फोन लावते. तेव्हा आता आशूला फोन लावता शिवा म्हणते की आशू अरे कुठे आहेस, भेटला की नाही जॉब? तेव्हा आता आशू म्हणतो नाही ना गं. शिवा म्हणते की मग तू थकला असशील बरं आणि खूप ठिकाणी हिंडला असशील, तर जॉब आज नाही तर उद्या भेटेल, तू काही मनाला वाटून घेऊ नकोस आणि पटकन तू इकडे निघून ये. तेव्हा आता आशू म्हणतो की कसं काय गं शिवा, मी आता चॅलेंज घेतलं नाही एवढं मोठं, तेव्हा आता मी प्रयत्न करणार आणि मग मी येईल. आणि आता काळजी लागून राहिलेली शिवा म्हणते की काही जरी झालं तरी आशू लवकर घरी ये बरं का. आशू म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आशू फोन ठेवतो. तेव्हा स्टेपनी म्हणतो की काय खोटं बोलताय जीजू तुम्ही. आशू म्हणतो की स्टेपनी तू जसं सांगितलं तेच मी बोललो ना. तर स्टेपनी म्हणतो ठीक आहे ठीक आहे. इकडे आता आशू म्हणतो की हे बघा, जे काही करायचं ना ते शिवासाठी फक्त मी करणार आहे. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो तुम्हाला करायचं तर मग करा. आणि इकडे आता पाना गँग पळत पळत चंदनच्या घरी येते. तेव्हा आता चंदन म्हणतो काय झालं रे? तर आता पाना गँग म्हणते की अरे आनंदाची बातमी आहे. तेवढ्यात आता दिव्या खिडकीत लपून तिथे येते. तर आता पाना गँग म्हणते की चंदन आनंदाची बातमी आहे, आशूला जॉब मिळाला. ते ऐकून चंदन सुद्धा खुश होतो आणि म्हणतो की चला दोघांचा प्रॉब्लेम तरी सॉल्व्ह झाला. इकडे आता दिव्याने ते ऐकलेलं असतं. आणि त्यानंतर आता पाना गँग म्हणते की त्यांचं टेन्शन तर कमी होईल पण अजूनच आपल्यावरती जबाबदारी पडणार आहे. चंदन म्हणतो की त्याचं काय? तर आता पाना गँग इकडे तिकडे बघू लागते. दिव्या आता खिडकीतून ते ऐकत असते. पाना गँग म्हणते की आता शिवा आणि आशूची ॲनिव्हर्सरीसुद्धा आली, आशूला आता त्यामुळे जॉबही मिळालाय, दोन्ही गोष्टी एकत्र आल्यात. पाना गँग म्हणते की त्यासाठी आपल्याला मदत लागणार आहे. पटकन आता चंदन इकडे तिकडे बघत म्हणतो की भाई तू बोल फक्त काय मदत लागणार आहे. आशू आणि शिवासाठी एका पायावर मी काहीही करायला तयार आहे असे चंदन त्यांना सांगतो. तर आता चंदन म्हणतो की पण चल आपण आता बाहेर जाऊन बोलूयात. पाना गँग आता चंदन सोबत बाहेर जाते. इकडे आता दिव्याला मोठा राग आलेला असतो. चीड येत दिव्या म्हणते की शिवा आशू एकत्र आले आणि आता ॲनिव्हर्सरीची पार्टीसुद्धा, आणि शिवा आणि आशू एकमेकांना सरप्राईज देत आहेत. आता आशूला जॉब देखील भेटला आहे. हे सगळं काय चाललंय? दिव्या म्हणते की शिवाला सगळंच कसं मिळतंय, माझ्या डोक्यावर तर काय फक्त चंदनच येऊन बसलाय. विचार करत आता दिव्या म्हणते की नाही नाही, मी एवढी हरलेली नाहीये आणि काहीतरी करावंच लागेल असं आता दिव्या विचार करते. इकडे आता शिवा ही गॅरेजवर बाईकची सर्व्हिसिंग करत असताना मोठ्याने बाहेरून शिवा असा जोराचा आवाज येतो. तेव्हा आता शिवा त्या आवाजाकडे लक्ष देते आणि पुन्हा काम करू लागते. पुन्हा सायलेन्सर शिवा या नावाने हाक मारतो. तेव्हा ती हाक ऐकून आता शिवा विचार करते की हा आवाज तर सायलेन्सरचा आहे. आणि तेवढ्यात आता शिवा ही पळत पळत बाहेर येते, इकडे तिकडे बघू लागते आणि आता शिवाला संशय आलेला असतो, सायलेन्सरला काही झालं की काय या भीतीने आता शिवा ही दबंग स्टाईलने पळू लागते. आणि तेवढ्यात आता शिवाचा पाय एका नळीवर पडून शिवाचा तोल जाऊन शिवा पडू लागते. आणि तेवढ्यात आशू तिथे येऊन शिवाला धरतो प्रेमाने. शिवा आशूकडे, तर आशू आता शिवाकडे बघू लागतो. शिवा आता आशूकडे बघत खुश झालेली असते आणि शिवा आता आशूच्या मिठीत आलेली असते. आणि त्यानंतर आता प्रेमाने आशू आता शिवाला उचलून घेतो. तर पाना गँग आता एक एक पाटी दाखवत आता शिवाचे गुण दाखवत असते. करारी, लीडर आणि निडर, बेधडक असे आता डॅशिंग शिवाचे सगळेजण कौतुक करत असतात. विश्वासू, प्रेमळ, लाडकी अशा पाट्या दाखवत सगळी पाना गँग आता शिवाचे कौतुक करत असतात. तर शिवा आता आशूच्या मिठीत असते. आणि त्यानंतर आता सगळेजण प्रेमाने शिवा आणि आशूला हॅपी ॲनिव्हर्सरीचे विश करतात. तर आता आशूसुद्धा शिवाला विश करतो तेव्हा खुश होऊन हसतच शिवा म्हणते की आशू, हे सगळं काय आहे? आशू म्हणतो की शिवा, हे बघ, आजपर्यंत तू माझ्यासाठी खूप काही केलं, त्याच्यापुढे हे काहीच नाहीये. आशू म्हणतो हे बघ शिवा, एक वर्षापूर्वी याच दिवशी आपण दोघे या ठिकाणी भेटलो होतो आणि त्यामुळे हीच फ्रेंडशिपची तुला ॲनिव्हर्सरीसाठी खूप खूप सारे शुभेच्छा. आणि त्यानंतर त्या पाठीवरचे शग सगळे शब्द बघत आता आशू म्हणतो की हे सगळे शब्द तुझ्यासाठी आहे. प्रेमळ, डॅशिंग, विश्वासू, धडाकेबाज, लाडकी हे सगळे शब्द तुला मॅच होत आहेत शिवा. आणि प्रेमाने शिवाचा हाताचा किस घेत आता हॅपी ॲनिव्हर्सरीचे विश आता आशू हा शिवाला देतो. तर सगळी पाना गँग हॅपी ॲनिव्हर्सरीचे दोघांनाही विश करतात आणि नाचू लागतात. शिवा देखील आता खूप खुश झालेली असते आणि आता शिवाला डोळ्यात प्रेमाचे अश्रू आवरणं कठीण झालेलं असतं. तेव्हा आता शिवा म्हणते की हे सगळं काय आहे आशू? तर आता आशू म्हणतो की अजून तर सरप्राईज बाकी आहे, चल ना तिकडे. आणि आता आशू आता शिवाला दुसरीकडे घेऊन जाऊ लागतो. तर पाना गँग पाठीमागून पुन्हा पळू लागते. इकडे आता दिव्या तिथे येऊन ते सगळं बघत असते. आशू आता शिवाला गॅरेजवर घेऊन येतो. तेव्हा आता शिवा म्हणते की इथे काय असणार आहे? तर आशू म्हणतो की आज इथे एक धम्माल मजा येणार आहे आणि इथे मी तुला एक सिनेमा दाखवणार आहे. शिवा म्हणते की मला तू लक्षाचा पिक्चर दाखवणार आहेस का? तेव्हा आता आशू म्हणतो की नाही, तू लक्षाची फॅन आहे मला माहिती. आशू म्हणतो की मी जिचा फॅन आहे ना तिचा पिक्चर मी तुला दाखवणार आहे. आशू म्हणतो की हे बघ शिवा, आपल्या भेटीचा, आपल्या प्रेमाचा आणि आपल्या ॲनिव्हर्सरीच्या प्रेमाचे ते आनंदाचे क्षण आज मी तुला दाखवणार आहे, असे आता आशू शिवाला बोलतो. आणि एकत्र आल्यानंतर काय काय घडलं, कसं कसं घडलं याचा सगळा सिनेमा मी तुला दाखवणार आहे, असे आशू शिवाला सांगतो. आणि ते ऐकताच आता शिवा खुश झालेली असते. तेव्हा आता भूतकाळातील सगळे सत्य शिवासमोर आणून प्रेमाने शिवा आणि आशू एकत्र कसे झाले याचा सगळा सिनेमा आता प्रेमाने आशू आता शिवाला दाखवून त्याला जॉब मिळाल्याचे गुड न्यूज आता शिवाला देता शिवाला कसा आनंदाचा धक्का बसतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.